पाण्याची टाकी बसवायची. कन्सील लाईन म्हणजे जे आहे वॉटर टंकी, त्याला कन्सील लाईन करून ती टाकी फिटिंग करायची. तर आता सर्व माझी इथून तयारी झालेली आहे. कपडे चेंज करायचे, ते कपडे चेंज करायला घरी आलो होतो. आता कपडे वगैरे चेंज केले. आता मी तुम्हाला कामावर गेल्याच्यानंतर मी त्याचा पण व्हिडिओ दाखवतो कसं काय आहे. नवीनच घर बांधायला लागलं तर तिथे झरी मारून त्याच्या आतमधनं पाईप टाकायचे आहेत, यालाच कन्सील लाईन बोलतात. म्हणजे आतून जे सर्व कनेक्शन असतं दिवाळ्याच्या आतमध्ये त्याला कन्सील लाईन बोलतात. तर अशा प्रकारे आपल्याला ती कन्सील लाईन करायची. आणि याच्या पहिले मी टाकी फिटिंग केली होती, ते वरून केली होती. वरून केले तरी पण चांगलं आहे आणि आतून केले तरी पण चांगलं आहे. जेणेकरून वरून केल्याच्यानंतर तुमचं काही प्रॉब्लेम असेल तर लगेच सॉल्व्ह होऊ शकतो, आणि जर आतून प्रॉब्लेम असेल तर लवकरात लवकर सॉल्व्ह होण्याचे शक्यता नसते. कारण का की जेणेकरून कन्सील लाईन असते, आतमध्ये काय झालं, कुठं काय अडकलं, काय काय झालं तरी पण आपल्याला ते कळणार नाही. आणि असं पण काय टेन्शन नाही की दोन्ही साईडला पण पण पाण्याचा थोडासा फरक पडतो की कसं कन्सील लाईन आतमध्ये काय झालं तर आपल्याला कळणार नाही लवकरच. आता मी करून जाणार पण दुसरा येणार त्या जागी बघण्यासाठी, तर मग ते एकमेकांना कळत नसतं. आणि कन्सील लाईन कसं दिवाळ्याच्या आतमध्ये असल्याने जर एखादी आपल्याला तिथं काय लावायचं म्हणलं, कडापा लावायचा, दुसरं एक्स वाय झेड काही लावायचे, दिवाळ्याच्या आतमध्ये तुमचे पाईप असतात, तर जेणेकरून आतमध्ये असल्यावर कुठे काय आहे पाईप तर आपल्याला कळत नाही. त्यासाठी कन्सील लाईन करणं चुकीचं आहे माझ्या प्रकारे तर, कारण की दिवाळीच्या आतमध्ये असेल तर ते दिसून येत नाही की जेणेकरून आपल्याला कुठे ड्रिल मशीन मारायची, कुठे कडापा लावायचा, काय बेसिंग लावायचं, एक्स वाय झेड जिथे होल मारेल तिथं मग काय सांगता येत नाही ना बाबा. आता मी कनेक्शन करून जाणार पण दुसरा येणार, पण त्यांना पण माहिती पाहिजे की त्या हिशोबाने तिथे एक पाईपलाईन गेलेली आहे बाबा, अशी गेली तशी गेली. कारण की कन्सील लाईन हे माझ्या प्रकारे तर योग्य नाही, तर माझ्यासाठी तर योग्य नाही, तुमच्यासाठी कसं आहे ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कन्सील केले तरीही चांगलं आहे, पण माझ्यासाठी योग्य नाही. ओके, चालतं मित्रांनो, पुढे बघत राहा. काम तर आपल्याला करायचं आहे, काम दुसरीकडे करायचं, आपल्या घरात नाही. तर दुसरे काम करायचं म्हणून काय टेन्शन घ्यायचं नाही, तो पण त्याचं पण टेन्शन नाही, पण आपल्याला सांगितल्या पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे. त्यांचं कन्सिलचं काम आहे तर कन्सिलच करावं लागणार मला. ओके, तर मित्रांनो पुढे व्हिडिओ बघत राहा. तर बघू शकता हे चालू आहे काम. तर याच्या आतमध्ये आपल्याला कन्सिल लाईन करायचे आहे. इथे बेसिंग आहे, इथे तर इथे एक नळ द्यायचा आहे आणि इथे वरी टाके बसणार आहे. वरी अजून काम चालू आहे, हे बघू शकता. आता ही झरी मार आम्ही स्टार्ट केलं ते, तर म्हणलं थोडासा व्हिडिओ काढून घेऊ. तर हे सरळ सरळ लाईन वरी जाणार आहे आणि परत ह्याच्यामध्ये एक डायरेक्ट कनेक्शन इथे येईल आणि आणि इकडे दुसरं कनेक्शन इथे येईल. दुसरं कनेक्शन बोललं की टाकीचं, टाकीतनं पाणी खाली येणार आहे. आणि तसंच सेम इथून टाकीतनं एक कनेक्शन इकडे बेसिंगला जाईल याच्यामधून. आणि नंतर मग याचे कोंबडा, हे जे संडासचं भांडं आहे ह्याला पण फिटिंग करायचं आहे. आणि नॉन ड्रॉप जे बेसिंगचं आंघोळीचं वगैरे पाणी आहे ते इथे बसवणार आहे. तर इथून त्या कॉर्नरमधनं काढणार आहे आणि ह्याचं डायरेक्ट बाहेर.
आणि अशा प्रकारे परत ह्याच्यात सेम ह्या बेसिनचं ह्याच्या खालून डायरेक्ट तिकडे बाहेर. तर अशा प्रकारे काम आहे. आणि आमचा रोहित तर हेल्परसाठी आलेला आहे, मशीन पकडली, आता मशीन मलाच चालवायचे. तर रोहित चालू कर मग व्हिडिओ.
त्यातच काढतोय.
हां याडी ये घरान मालिक था बंजारी, हम भी थोडे थोडे बंजारी आहोत के जास्त येत नाही, थोडं थोडं येते. ते मला विचारत होते बंजारीचं का, मी बोललो नाही हो. ठीक आहे,
ठीक आहे.
आणि तोंड पडायचं
हम्म?
चालेल, नको.
बंद करू.
एक दो सौ ठीक है, रुको.
धुताना टाकी ते खोलायचं.
त्यात ना युनियन. तर मित्रांनो पूर्णपणे आपलं काम झालेलं आहे, जे तुम्हाला मी स्टार्टिंगला दाखवलं होतं जरी फिरी मारताना. तर हे बघा, ह्याचा नळ बेसिंगचा, पण इथे फिटिंग नाही केलं अजून. ही टाकी बघू शकता, भरली होती पण परत खाली झाली. खाली म्हणजे आता दिवसभर काम चालू होतं. आणि ही नळ, हा डायरेक्टचा नळ आहे आणि हा टाकीचा. आणि इकडे स्टाईल पण बसव बसवली आज, बघू शकता. आणि हा कॉक टाकी भरण्यासाठी, आणि टाकी भरण्यासाठी कॉक आहे हा. बघितलं, अशा प्रकारे हे टाकीचं काम झालं. पण आता पाणी नाही आहे तुम्हाला पाणी दाखवण्यासाठी. आणि हे भांडं पण मीनीच बसवलं आहे, फक्त स्टाईल मिनी नाही बसवलं, कारण त्याचं पण काम करतो, पण तेवढा वेळ नाही आपल्यापाशी. आपण नळाचं काम केलं ते दाखवतो. आणि हे ओव्हरफ्लोचा इथे काढलेला आहे. तर हे परेशान झालं, इकडून पाणी कसं काय येते या ताई. टाकी आता खाली झालेली आहे ना, तुम्हाला मी सर्व दाखवलं असतं, पण टाकी का खाली झाली, पण ते मिस्त्रीकडून तो नळ तुटला, कारण की आता त्याला काम करायचं होतं, तिथं पाणी पडत होतं, लिकेज होतं नॉर्मल, म्हणजे एंड क्लिप लावलं होतं ना बंद करायसाठी, कारण की तो आधी बसवणं तेव्हा मग त्याच्यानंतर न नळ लावलं असतं. मग त्यांनी ते तोडून बसला, टाकी खाली झाली.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओसाठी तरी एक तर लाईक झालीच पाहिजे तुमच्याकडून. काय चुकलं असेल तर माफ करा आणि तुम्ही मला ती चुकी सुधारण्याचा प्रयत्न करा आणि ते सांगण्या कमेंटमध्ये सांगायचा प्रयत्न करा, जेणेकरून मी ती चुकी सुधारण्याचा प्रयत्न करेल. ओके, तर मित्रांनो, बाय बाय.